Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. ढवळेश्वर येथील टेंभूच्या पाण्यावरील राजकारण आता चांगलंच पेटल्याचे पाहायला मिळालंय. युवा नेते दिलीप किर्दत यांच्यासह शेतकऱ्यांच्या टीकेनंतर ढवळेश्वर येथील विरोधी गट पुन्हा आक्रमक झालाय. यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी विरोधी बाबर गटावर जोरदार टीकास्त्र सोडलंय. आमदारांची बदनामी आम्ही करत नाही, आमदारांचे चमचेच बदनामी करत आहेत. आम्ही स्वर्गीय अनिल भाऊंसोबत बावीस वर्षे एकनिष्ठ होतो, पण चमच्यांनी आम्हाला वेगळं केलं. त्यामुळे आमदारांनी चेलेचपाट्यांवर विश्वास न ठेवता आपल्या चमच्यांना आवरावे, असा घणाघात ढवळेश्वरचे युवा नेते राहुल मंडले यांनी पत्रकार परिषदेत केलाय. टेंभू योजनेचे पाणी ढवळेश्वर येथे सोडण्याच्या विषयावरून बुधवारी भाजपचे युवा नेते संदीप ठोंबरे, पंकज दबडे, राहुल मंडले यांच्यासह कार्यकर्त्यांनी तसेच ढवळेश्वर येथील काही शेतकऱ्यांनी रेवानगर येथील टेंभूच्या कार्यालयाला टाळे ठोकून अधिकाऱ्यांना कार्यालयातच कोंडून घातले होते. यावेळी आमदार सुहास बाबर यांच्या सांगण्यावरून टेंभूचे पाणी बंद करण्यात आल्याचे टीकास्त्र सोडून भाजप पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी टेंभूच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. परंतु या संपूर्ण घटनाक्रमानंतर गुरुवारी ढवळेश्वर येथील युवा नेते दिलीप किर्दत, विकास देशमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आमदार सुहास बाबर यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांवर प्रत्युत्तर देत भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर हल्लाबोल केला. तर राजकारण करून भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून आमदार सुहास बाबर यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा देखील आरोप यावेळी आमदार बाबर समर्थकांकडून करण्यात आला. यानंतर मात्र ढवळेश्वरचे युवा नेते राहुल मंडले यांच्यासह सहकाऱ्यांनी विट्यात पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमदारांची बदनामी करत नाही, तर आमदारांचे चमचेच आमदारांची बदनामी करत आहेत, असा घणाघात केला. बघूया यावेळी ते नेमके काय म्हणाले.
दोन दिवसापूर्वी आपल्या ढवळेश्वर इरिगेशन टँक तलावामधून पाणी सोड सोडण्याच्या ह्याच्यावरून गदारोळ झाला. त्यामध्ये सोडलेलं पाणी बंद केलं म्हणून आम्ही सुळेवाडीच्या टेंभूच्या ऑफिसला टाळे ठोकले.
तर त्यामागं थोडं राजकारण दिसून आलं, म्हणून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही ऑफिसला टाळे ठोकले. आणि ह्यामध्ये आम्हाला कोणाला बदनामी करण्याचा काय आमचा उद्देश नव्हता. फक्त आमचा उद्देश होता की सर्वसामान्य शेतकऱ्याला गेली तीन महिने पाणी नाही आणि या पाण्याचं राजकारण केलं जातं आहे. आम्ही सोशल मीडियात प्रतिनिधी म्हणून एक मेसेज टाकला की पाणी सुटणार आहे याची शेतकऱ्यांना माहिती असावी. त्या राजकीय द्वेषापोटी याचं एवढं मोठं राजकारण केलं आणि प्रशासनावर दबाव आणला. परत आम्हीही गप बसलो नाही, आम्ही टाळे ठोकले आणि त्या दिवशीच पाणी सोडलं. आणि मला दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता, परंतु ह्यामध्ये ग्रामपंचायतचं राजकारण आणलं गेलं आणि ज्यांनी आणलं, उदाहरणार्थ एक कार्यकर्ता आहे, त्यानं सांगितलं की वार्ड क्रमांक एक व मध्ये पाणी नाही पिण्यासाठी तिथं ग्रामपंचायतला टाळे ठोका. मला त्याला सांगायचं आहे की तुझी आई त्या वार्डाची ग्रामपंचायतला बिनविरोध सदस्य आहे, तुझी काही नैतिक जबाबदारी आहे की नाही? तुझी नैतिक जबाबदारी नसेल तर राजीनामा देऊ आणि घरी बसा आणि मग ग्रामपंचायतला टाळे ठोका, तुम्हाला मोकळं पद भोगण्याचा काही अधिकार नाही. आणि दुसरा मुद्दा त्यांनी काढला की स्वर्गीय अनिल भाऊंच्या बरोबर त्यांच्या यानं सरपंच झालो, तर मी गेली बावीस वर्ष त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलो, पण त्यांच्यापासून परावृत्त करण्यासाठी हा चमचा तिथं उद्योग करत होता, म्हणून आम्ही परावृत्त झालो. ह्याचंसुद्धा आमदार साहेबांनी त्यांच्या घेतलं पाहिजे डोक्यामध्ये की तुमच्या चेले चपाटे काही सांगतात आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून हे करत असता. तर मला त्या निमित्तानं एवढं सांगायचं आहे, भरे हुए बर्तन को चमचे खाली करते है, चमच्यांनाच आवरा, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि पाणी बंद करायला अधिकाऱ्यांना कोण फोन करतं आणि मी कुठं असतो, मी आमदाराच्या गाडीत असतो, असं असा दबाव आणून प्रशासनावर चुकीच्या पद्धतीनं जे काम होतं हे सुद्धा आमदार साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या नावाचा गैरवापर होतोय. आमचा कोणताही उद्देश नव्हता की तुमचं नाव बदनाम करण्यात. आमचा फक्त एकच प्रश्न आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याला पाणी गेलं पाहिजे, एवढीच आमची नम्र विनंती आहे. आणि प्रशासनाला सुद्धा इथून पुढं सांगतो आम्ही की तुम्ही असल्या चुकीच्या पद्धतीचं काही काम करू नका. तुम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पिकातून पैसे कट होतात, त्यामुळे त्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि ह्या जबाबदारीपासून तुम्ही राजकीय देशापोटी कुठेही पळवाट काढू नका. तुमच्या पद्धतीनं काम करा. ह्याच्या पाठीमागं पाण्याच्या बाबतीत कधीही राजकारण असं झालं नव्हतं. स्वर्गीय विक्रमांना असतील त्यांच्या बाबतीत गलिच्छ राजकारण झालं नाही, स्वर्गीय हनुमंतराव बापू देशमुख असतील त्यांच्या बाबतीत असं ढवळेश्वरमध्ये गलिच्छ राजकारण झालं नाही, शंकरप्पा शिंदे असतील त्यांच्या बाबतीत गलिच्छ राजकारण झालं नसेल. पण आता ही चेले चपाटी चुकीच्या पद्धतीनं जे ढवळेश्वरमध्ये राजकारणाचा पायंडा पडून सर्वसामान्य शेतकऱ्यावर पाण्याच्या माध्यमातून अन्याय करत असतील तर हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. या निमित्तानं मला एवढं सांगायचं आहे.
काल परवा जा आमच्या ढवळेश्वर गावामध्ये पाणी सुटण्यासंदर्भात जे काही घडलं ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घडलं. याला राजकारणी वळण लावलं. आमच्या गावातले काही कार्यकर्ते याला राजकारणी प्रत्येक वेळी राजकारण पाण्याबाबतीत राजकारण आणतात, ही साफ त्यांचं चुकीचं आहे. परवा आम्ही टेम्पो टेम्पोच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यावेळी त्यांना विचारलं मी, तुम्ही पाणी का बंद केलं? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला वरून फोन आला म्हणून आम्ही पाणी बंद केलं. तर तुम्हाला कोणाचा फोन आला? तर मॅडम म्हटल्या साठे साहेबांचा. साहेब साठे साहेबांना फोन केल्यानंतर साठे साहेब काय म्हटले, आम्हाला वरून फोन आला. आम्ही एक दोन तीन तास तिथं थांबलो, त्यांनी आमची दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही पंकजभाई असतील, तात्या असतील, सरपंच असतील, भैया असतील, आमचे वकील साहेब असतील, ह्यांच्या थ्रू जाऊन आम्ही पोलीस स्टेशनला सांगून आणि आम्ही कार्यालयाला कुलूप घातलं. त्यानंतर काल परत न्यूज आली की आमच्या भैयांना बदनाम करतायत, आमच्या आमदारांना बदनाम बदनाम करतायत. तर मला सांगा तुम्ही, एवढं पाणी सोडायला लावलं तुम्हीच, पाणी बंद केलं तुम्हीच, आमचा ह्यात कुठला दोष शेतकऱ्यांचा? अजिबात नाही. आम्ही विचारायला गेलो तर आम्हाला सांगितलं व आम्हाला वरून आदेश आलाय, आम्ही पाणी बंद केले. त्यानंतर मी माझ्या फोनवरून आमच्या गावचे दिलीप किर्दत त्यांना फोन लावला. त्यांना विचारलं मी की तुम्ही पाणी बंद का करायला लावलं? त्यांनी सांगितलं पाण्याचा स्टॉक कमी असे, शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जाऊ शकत नाही. त्यानंतर प्रत्यक्ष आम्ही तलावावर गेलो तर पाणी साठा भरपूर होता, पाणी शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत जाऊ शकत होतं. सानप साहेबांनी आम्हाला सांगितलं की पाणी शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत जाऊ शकतंय, मॅडम पण म्हटल्या जाऊ शकतंय. परंतु आमचे सरपंच यांनी एक सकाळचा मेसेज टाकला होता की वडायला पाणी सुटतंय. तो मेसेज बघून आमच्या गावातील लोकांनी किंवा दिलीप किर्दतनं समजा राज राजकीय दोषापोटी की पाणी बंद करायला सांगितलं. आम्ही आम कुठलाही आमचा उद्देश नव्हता की आमदाराला आम्हाला बदनाम करायचं नव्हतं का काय नव्हतं, परंतु तुम्ही तुमच्याच चुकीने तुमच्याच चुकीमुळे पाणी बंद करायला लावलं. हे असं चालणार नाही. मनमा मन तुमच्या मनमानीप्रमाणे ही ही गोष्ट चालणार नाही. शेतकरी कधीही आणि आपल्या ढवळंग्यात असलीही खपत नाही. आणि तिथून आम्ही पाच वाजता पाणी सोडलं. आज पाचव्या ते सहाव्या बंधाऱ्यात पाणी गेलेलं आहे. शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जाईल हिची काळजी आम्ही शेतकरी सगळीजण घेणार आहे आणि शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जाणार ही ही शंभर टक्के खरं आहे.
परवा झालेल्या टेम्पो ऑफिसमधील जो टाळे लावण्याचा कार्यक्रम झाला, त्यानंतर आमदार गटांच्या काही कार्यकर्त्यांनी जे भाष्य केलं ओढ्यामध्ये येऊन की बाबांनो आमदारांची बदनामी वगैरे केली, असं केलं तसं केलं, यावर माझं एवढंच म्हणणं आहे की आता वस्तुस्थिती बघायला गेलं तर वस्तुस्थितीत आत्ता अशी वस्तुस्थिती आहे आमदार गटाची गावामध्ये, ते टेंभूचं कार्यालय जे तिकडं आहे सुळेवाडीला, ते आता ढवळेश्वरमध्ये वसवावं आणि तिथं ढवळेश्वरमधील ठराविक मेन मेन जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातात ते चाव्या पानं देऊन तिथून ऑफिस चालू करून जसं नेवरी वितरिकेचं काम चालू आहे, बाबा पाण्याचा जर पुरवठा करायचा असेल तर अमुक अमुक ह्या व्यक्तीकडे जावा, तिथून पाणी इकडं, म्हणजे त्यांनी ठरवायचं की बाबा पाणी कुठं सोडायचं, कुठल्या कॉकला सोडायचं, किती दिवस सोडायचं, किती तास सोडायचं. हे जे गलिच्छ प्रकारचं राजकारण चालू आहे गावामध्ये, ह्याचा सर्वात मोठा तोटा सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि तळागाळातील जे म्हणजे ओढ्याकाठ म्हणा किंवा ज्या ज्या मार्गावर पाणी जातं ते शेवटच्या शेतकऱ्यांना पूर्णतः यांना लाभ होत नाही. त्यामुळं सदर गोष्टी जे घडत आहेत राजकारणा म्हणजे आपल्या वर्चस्वाच्या बाबतीत, मी समजा आता राहुलदादांनी आमच्या ढवळेश्वरमध्ये काय केलं, बाबा मॅडमचा त्यांना फोन आला की बाबा असं असं या या वेळेत पाणी सुटते, त्यांनी एक आपलं सरपंच सरपंच प्रतिनिधी या नात्यानं त्यांनी काय सांगितलं की बाबांनो आता असं असं पाणी सुटत आहे, तर त्यांचं त्यांचा असं मत झालं की बाबांनो पाणी मला न विचारता कसं काय सोडलं, ह्या द्वेषापाय त्यांनी जे हे पाणी बंद केलं हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची पातळी किती आहे, पाणी हा आहे नाही हे बघायला ते ते टेम्पो ऑफिसमध्ये अधिकारी आहेत, त्यांना म्हणजे त्याचा अभ्यास आहे, त्यांनी पूर्ण अभ्यास करूनच ते हे केले की बाबांनो आता पाणी लेवलला आहे, सोडायचं पाहिजे, असं केलं पाहिजे. तर हे जे घडत आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे, ह्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि आमदारांना माझं असं सांगणं आहे, तुम्ही प्रत्यक्ष गावामध्ये लक्ष देऊन तुमचा गट कोणाची बदनामी कोण करते किंवा काय करते ह्याचं आत्मपरीक्षण तुमचं तुम्ही करावं. हे दोन शब्द बोलतो, थांबतो.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.